मित्रांनो, हे बघा धरलेलं आहे मी मोठो खेकडो. नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज इलो आम्ही फिशिंग एक आणि स्पेशल जागेर इलो असो आणि पाऊस असल्यामुळे जरा फोर व्हीलर लांब इलो आम्ही. खंय इलो? सिंधुदुर्गातल्या कोकणातल्या आरवली जो गाव असा थंयसर इलो आणि समुद्रावर दिलो. हा बघा आणि समुद्र आणि माझ्याबरोबर असा हा बघा सागर आणि संदेश, मोठे फिशरमॅन आहेत दोघं हे. एका त्या दिवशी मोठं खवळ गावलेलो <laughs> आणि अजून दोघ जण असत आमच्या बरोबर, म्हणजे आमचेच पाहुणे असत, पुढे गेले आहेत. तर चला तुमका डायरेक्ट तुमचो टाइम वेस्ट न करता मी तुमका थंय व्हरतय आणि तुमका दाखयते फिशिंग कशी करतो आम्ही. काय लागला तर तुमका नक्की दाखयतले आणि जेव्हा रॉड मारतलो तेव्हा पण दाखयतले. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलो. हो बघा पाठीमागे समुद्र असा आरवलीचो आणि दोघ तीग जण गेले, तीग जण गेलेत पुढे आणि आम्ही तीग जण असो. तर आता त्यांची जागा त्यांना माहिती आहे, तर त्याच्यामुळे आता आम्ही त्यांना फॉलो करतो आणि जातलो. पुढे गेलेत ते. ते बघा ते तीग जण पुढे असत आमचे. तेच माझा एक भाव असा आणि दोघ जण ते फ्रेंड असत. मित्रांनो चला, फिशिंग स्टार्ट झालेला असा. या रॉड तर मारलेलो हा. लगेच काय मिळू शकणार नाही, वेट तर करूचच पडतलो. पाणी बघा तुम्ही, समुद्रात फिशिंग मासेमारी करतो एक वेगळंच फिलिंग. मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही, जबरदस्त व्ह्यू हा. हा बघा, म्हणजे त्या साईडीक बघू गेलं तर मोचेमाड असा आणि ह्या साईडीक शिरोडा. पाणी आता जरा जरा वाढता, भरती येता असं म्हणा होतो, भरती येता. तर मित्रांनो आता आमका थंयसर काय मेळाक नाही म्हणून आम्ही इथून इलो आता वेंगुर्ला बंदरार तर फिशिंगसाठी. तर आता बघूया हयसर आमका काय मेळटा काय. जर काय जर नाही मेळ्ळा ना तर ऑलरेडी हयसर करत असत लोक भरपूर शेंडी वगैरे मारतात. तर तुमका सगळा दाखयते मी काय कसं काय विषय आता हयसर पावसातच आणि समुद्र खळबळलेलो असा. अरे बापरे, हा बघा समुद्राची कंडिशन बघा सध्या पावसाची काय झाली आहे हे बघा. लाटा बघा कसली आहेत. खतरनाक. रॉड लावून ठेवले नाही. हयसर आहे बघा, हय शेंडी मारतात शेंडी. आणि या शेंडीत काय काय मिळता तुमका आता मी दाखवतोय. एकान मारलेली आहे ऑलरेडी, बघूया आता एक काढता. अडकला. कुर्ली पण इली हे बघा. हा?
कुर्ले बघ घेतले.
हा, मोठे आहेत ते समुद्री कुर्ले.
हे बघा, कुर्ले इली आहेत. समुद्री कुर्ले आहेत. हे बघा.
शेतात.
पालव शतक शतक कुर्ले होते बघा.
बारीक.
झाला. एकच गावली. तसा मित्रांनो, तुम्ही यासाठी चेक करा. हे बघा, लाटा कसली येतात ते बघा. जबरदस्त लाटा येतात. हा मित्रांनो, हैसर घातली आहे ना ही, ती कुर्ल्यांसाठी स्पेशल घातली नाही. बघा, ही जाळी मारतात. ऐ शाबास, जाळी मारल्या. हैसर बघा, कुर्ले किती गावले आहेत ते. खूप मोठे क्रॅप्स असतात ते. हे बघा, हे बघा,
कलरिंग असे काय वेगवेगळे.
कलरिंग क्रॅप्स बघू शकता तुम्ही.
ही खडपी आ दिसते.
सची एका मोठे डेंगे असतात. हे बघा,
शेतात दिलेलं चालेल.
हैसर तुम्ही बघू शकता लाटा कसली आहेत ते वेंगुर्ल्या. हे बघा, भेंडी मारतात. याचा काय काय कुर्ल्यांका बा. समोर पण कुर्ली गावली. कुर्ल्यांसाठी स्पेशल आहे ते. आता गावली. पुढे जाऊया. मित्रांनो, हे बघा, धरलेलं आहे मी मोठो खेकडो.
सुमाट सुमाट बघ आता.
पॉवरफुल खेकडो झाला, खूप मोठा, वेगळ्या कलरचा बघू शकता. हे बघा. हो हो हो,
ते घरो गेल्या की हे काय ना चल.
तुझ्या एकदा बघू आता काढता.
या काय रे? हे बघा सर मारतात जाळा पारंपरिक पद्धतीने. वा, जबरदस्त केलं. तर बघूया ह्यांका काय मिळणार. आमका तर काय गावाक नाही, नुसतेच असं मोठे मोठे घर येणारे. हेंका बघूया काय मिळतात आता. बसा ना तर होते आता. काय काढतात ते बघूया. जाळा मारले आता नाही, कुर्ली काढता वाटता. बघूया हे सर. हा, कुर्ली बघा. मस्त. काय रे, आपण आत कशी भेटली?
ना आपली आहे. ती आतमध्ये काही बाटली वगैरे असेल ना, तिचा आवाज आला.
हा, शेतूक मिळा, शेतूक
मला शेतात.
एकच आता. धर का. हा हो, अरे युट्यूबर आहे रे बाबा मी.
अरे धर मरे.
येऊन ये मरे तुमचा काय ते एडिट करतोय मग या ते. हा, Sam's vlog म्हणून, Sam's vlog. हा, शेतूक
शेटूक.
मालवणी चॅनल आहे आपला डायरेक्ट.
हिरवो वेलांडो मरे. नाही ना हो.
खडपी.
बऱ्यापैकी पकडलं पण, बऱ्यापैकी पकडलं.
हा, कुर्ली लागले, कुर्ली.
काय नाव काय रे?
हा, Sam's vlog, SAMSVLOG. हा, Sam's vlog Sameer. तर आता परत एकदा जागा चेंज केली आम्ही. थंय होतो ना बंदरार, तर जरा हे ब्रिज जो असा ना वेंगुर्ल्याचा थंय इलो. आता खाली हयसर जे ह्या असत ना थंय गरयतलो. आता बघूया थंय काय मेळटा आता. तोपर्यंत तुम्ही मस्तपैकी बीच आणि ब्रिज दोन्हीला एन्जॉय करा. हे बघा ब्रिज नवीनच बांधलेला आहे हा. आणि काही कोणाचे म्हशी खाली असत. तर मित्रांनो हो बघा मस्तपैकी समुद्राच्या मधोमध काय फिलिंग अरे. गेल्या वेळी जेव्हा इले तेव्हा असं काय नाही होता, तर आता परत एकदा चेंज झालेलं. आणि तुम्ही बघू शकता असं कितके फिशरमॅन असतात ते. हे बघा सगळे रॉड घेऊन असतात. हे बघा
हो बाप.
नवा बाग. हा बघा बघूया आता टाकतो. हे बघा मित्रांनो अजून पण चालू असा फिशिंग आमचा. हे दोघे लगे रो मुन्ना भाई. व्ह्यू बघा जबरदस्त व्ह्यू असा. आणि पाणी जर येताना लाटांचा डायरेक्ट हयसर उडतं असं येताना आता एकच मिनिटात बघा. हा बघा मित्रांनो वेंगुर्ल्या बंदरावरनं आम्ही परत दिलो शिरोड्यातल्या आरवली समुद्र किनाऱ्यावर, कारण आपल्या भावान पहिली सांगून ठेवलेला संध्याकाळी आपण रॉकेट मारूया. रॉकेट म्हणजे मोठा एक जाळा असता, 1 किलोमीटरपर्यंत जाळा जाता, तर रॉकेट मारूया. त्याच्यात बघूया आता काय मासे मिळतात ते. तर आम्ही थंय इलो, तर बघूया आता चला. मित्रांनो ह्या बघा ह्याचा म्हणतात रॉकेट आणि आपल्या भावाने रॉकेट सोडलेला. बघा हे उडूच लागतं असं. त्याच्यात मासे येतील नाही बघूया. आता आम्ही इलो वेंगुर्ला बीचावरनं परत शिरोडा बीचावर इलो. बघूया आता थोड्या वेळातच कळतला तुमका दाखवते मासे कसे येतात ते. तर आता जाळा काढूक घेतो. हे बघा मगाशी रॉकेट मारला होता, खूप चालू होता. तर तुमका आता दाखवायचं थोड्याच वेळात कितके मासे मिळतात ते. गावले तरी दाखवायचंय, नाही गावले तरी दाखवायचंय. हा बघा असं ओढतात जाळा. काय आला? ठीक आहे, आता हे का अडकला? कुर्ली आहे बघ, कुर्ली. किती आला? हा, हे बघ एक कुर्ली गावली हा.
ही वेगळी आवाज. अरे सगळं ह्याच हा दिसतात, सगळं ह्याच हा दिसतात.
हा. हा? हे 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 खरे कुर्ले, हे बाजारातले.
ते होते ते.
ते ते कलर वेगळाच कलर.
तर मित्रांनो आता फक्त एकदा घातला तेव्हा फक्त दोनच कुर्ले गावले, 2-3 कुर्ले गावले. आता परत एकदा टाकतो, सगळ्यांका कुर्लेच गावत जाते. यांच्याने घातला ऐसा त्यांका कुर्लेच गावले. आता परत एकदा टाकतो, बघूया काय मिळतं आता. आणि या रॉकेट कसा सोडतात ता एकदा बघून घ्या. एका यांच्या भाषेत रॉकेट म्हणतात. आणि पाणी, ओय बाय, पाणी कसलं येईल ना बघा. आणि शक्तिमान आहे, शक्तिमान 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 <laughs> 003 शक्तिमान. बघा कसं टाकतात का रॉकेट, एका रॉकेट म्हणतात थंयसर. काय ना बघूया आता कसं सोडतात का. हा बघ असं सोडतात का, थोडं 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 असे जातात, आपणच लांब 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 जाता. पाणी मग कसं येईल होतं. चप्पल सुटल्याला डायरेक्ट जाता चप्पल.
हा.
ती घालते ना.
उठाव घेतलेले वाटतं. सर हे दोघ जण असतात, ते दोघ जण असतात, त्यांका कुर्लेच गावले सगळ्यांका. हे बघा, ऑलमोस्ट त्यांच्यानी घातलेला असा फुल जाळा. मेहनत खूप आहे, रॉकेट घालतात त्याच्यात. तर मित्रांनो, या लास्ट राऊंड असा आणि काळोख झालेलो असा बघा पडतात. लास्ट राऊंड आणि काळोख झालेलो असा. बघूया आता ह्याच्यात काय मिळत आता. त्याच्यानंतर आता आम्ही घरात. काळोख झालो हा. बघा वरती बघा ढग कसे होते. हा बघा, जाळा आता उडूक चालू केलेला असा. तुम्ही कुर्ली या. मित्रांनो, एक धोडकर गावलो मोठो आणि एक कुर्ली आहे.
हाती द्यायचे त्याला.
वेगळाच दिसतो ना चणा कसा.
हा.
मित्रांनो, इतके गावले आहेत रॉकेट मारून.
तर मित्रांनो, आमचे मासे वगैरे धरून झालेले असत आणि काळोख झालो हवं बघा. तर आमका जे मासे गावले ते तुम्ही बघले आताच. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नकोत. सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळं काय करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.